बातमी पुण्यातून आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड जांबूत या भागात मादी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं. आज पुन्हा एक मादी बिबट जेरबंद झालाय. गेल्या दहा दिवसात आजचा बिबट्या पकडून अकरा बिबट जेरबंद करण्यात आले. अजूनही या परिसरात बिबट असल्याचं बघायला मिळत आहे. पिंपरखेड जांबूत परिसरात वीस दिवसांमध्ये तीन जणांवर बिबट्यानं हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. पिंपरखेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे, पण एक नरभक्षक बिबट्या आहे ज्याने तीन जणांना ठार केलंय. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. प्रकरण रास्ता रोकोपर्यंत गेलं. त्यामुळे आता वनविभाग अलर्ट मोडवर आहे. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांना विचारूया. सचिन, काय अधिक माहिती, आतापर्यंत किती बिबट पकडलेत आणि त्यातला नरभक्षक बिबट्या शोधला गेलाय का?
खरं पिंपरखेडमध्ये बिबट्याची मोठी दहशत आहे. गेल्या वीस दिवसांमध्ये तीन जणांना आपला जीव गमावा लागलाय आणि त्यानंतर वन विभागाने या ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्यांमध्ये परवापर्यंत काल सकाळी जेरबंद झालाय, तर काल रात्री वन विभागाचे जे या शापनी एका बिबट्याला ठार करण्यामध्ये या ठिकाणी यश मिळाले. खरं तर ठार केलेल्या बिबट्याच्या पायाचे ठसे आणि ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या मुलाच्या मृत्यूची, तिथे मिळालेल्या पायाचे ठसे एकसारखे असल्यामुळे हा तोच नरभक्षक बिबट्या आहे असं वन विभागाचं म्हणणं आहे. मात्र जोपर्यंत त्या बिबट्याचे सॅम्पल तपासले जात नाही आणि त्यामध्ये मानवी अंश मिळत नाही तोपर्यंत हा बिबट्या नरभक्षक बिबट्या आहेच का हे सिद्ध होणार नाही. त्याचबरोबर आज सकाळी सुद्धा पिंपरखेड जांबूत परिसरामध्ये एक मादी बिबट्या पकडण्यामध्ये वन विभागाला यश आलंय. खरं तर गेल्या वीस दिवसांमध्ये वन विभागाने जे काही पिंजरे लावलेत त्या पिंजऱ्यांमध्ये आतापर्यंत म्हणजे परवापर्यंत नऊ बिबटे, काल सकाळी एक बिबट्या आणि आज एक बिबट्या असे अकरा बिबटे जेरबंद जेरबंद करण्यात आलेत. तर एका बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश आलंय. असं असलं तरी या विभागा या विभागामध्ये बिबट्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यामुळे अजूनही या परिसरामध्ये नागरिकांना बिबटे पाहायला मिळत आहेत. स्टुडिओ.
नक्की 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 धन्यवाद सचिन, माहिती दिली त्याबद्दल.